नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
अहिल्यानगर महानगरपालिकेचा कारभार सध्या देशभरात गाजतोय. याचं कारण असं की उबाठा गटाचे खासदार संजय राऊत यांनी अहिल्यानगर महापालिकेच्या अंतर्गत चारशे कोटी रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप केला आहे आणि त्या अनुषंगानं या महापालिकेचा कारभार, या महापालिकेतल्या बांधकाम विभाग असेल, नगररचना विभाग असेल, अशा अनेक महत्वाच्या विभागासंदर्भात सर्वत्र शंका उपस्थित केली जात आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडे जे Lokpat YouTube चॅनलकडे जागरूक नगरकारांनी अनेक महत्वाच्या माहिती महत्वाची माहिती दिली आहे पुराव्यासह की ज्या इमारतीचं काम सध्या सुरू आहे, परंतु अपूर्ण असलेल्या या बांधकामाला कम्प्लिशन सर्टिफिकेट घेण्याचा घाट अनेकांनी घातला आहे. त्या संदर्भात प्रशासनाला हाताशी धरून या संदर्भात आयुक्तांची सुद्धा, आयुक्त जे यशवंत डांगे आहेत त्यांची सुद्धा काहींनी भेट घेतली आहे. तर अशी माहिती आहे आणि अशा अशा प्रकारचे अनेक माहिती किंवा अशा प्रकारचे अनेक मुद्दे आपल्याकडे येत आहेत आणि नगर नगरकरांनी या संदर्भात मौल्यवान माहिती अशी दिलेली आहे. यापुढेही ते देणार आहेत आणि या संदर्भात आपण लवकरच म्हणजे लोक Lokpat YouTube channel एक चांगल्या पद्धतीने एक वृत्तमालिका म्हणा किंवा मग असं एक एक प्रसारण प्रसारण करणार आहोत की जिथं जिथं महापालिकेच्या या नगररचना विभागाचा टीपी टाउन प्लॅनिंग नगररचना विभागाचा कारभार संशय संशयास्पद कसा आहे, लोकांच्या काय तक्रारी आहेत आणि बांधकाम विभाग, हे दोन विभाग आहेत जे महत्वाचे, त्या विभागाची भूमिका कशी संशयास्पद आहे हे सर्व आपण नगरकरांच्या माहितीच्या आधारे नगरकरांसमोरच ते प्रसारण करणार आहोत. त्यातलं बरेचसे व्हिडिओ आपण तयार झालेले आहेत, काही होणं बाकी आहे, त्यावर काम सुरू आहे. ते आपलं काम जेव्हा पूर्ण होईल त्यावेळेस आपण दोन दिवस अगोदर त्याविषयीची सूचना, नम्र सूचना किंवा नम्र आवाहन प्रेक्षकांना करणार आहोत आणि त्यानंतर ते जे काही व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ प्रसारित करणार आहोत. सांगायचा उद्देश हाच की या महापालिकेचा जो कारभार आहे तो पूर्वीपासूनच संशयास्पद आहे. एकट्या डांगेंचा या संदर्भात म्हणजे डांगेंना दोष देऊन उपयोग नाही. या अगोदरच्या पासून या महापालिकेचा जो कारभार आहे तो चर्चेत आहे. मात्र सध्या खासदार संजय राऊत यांनी जो आरोप केला आहे त्या आरोपाच्या मुळे आरोपामुळे या महापालिकेचा कारभार पुन्हा म्हणजे नुसत्या महाराष्ट्रातच नाही तर देशभर या महापालिकेच्या कारभाराची चर्चा सुरू झाली आहे. आणि त्या अनुषंगाने आपण नगरकाराकडून काही माहिती गोळा केली आहे, ती माहिती येत आहे, काही आली आहे. ती पूर्ण झाल्यानंतर त्यावर आपण व्यवस्थित अशी एक वृत्तमालिका करणार आहोत. आणि नगरकारांना अजूनही आव्हान आहे की अजूनही काही ज्यांच्याकडे माहिती असतील, काही समजा या नगरविकास जे काय टीपी नगररचना विभाग आहे, बांधकाम विभाग आहे, या संदर्भातल्या काही जे काही तक्रारी असतील त्या तक्रारी आमचा मोबाईल नंबर आहे सत्तर अठ्ठावीस पस्तीस सतरा सत्तेचाळीस. नंबर पुन्हा एकदा सांगतो, सत्तर अठ्ठावीस पस्तीस सतरा सत्तेचाळीस या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअप नंबर आहे, यावर तुमची माहिती तुम्ही पाठवू शकता. तुमच्या नावाची कुठेही चर्चा होणार नाही. लवकरात लवकर आपण सहकार्य करा. आणि नगरकारांचा हा जो कष्टाचा पैसा आहे कराच्या माध्यमातून गोळा होणारा, संकलित कराच्या माध्यमातून नगरकाराच्या नगरचे व्यापारी असतील, नगरचे जे नागरिक असतील कर भरणारे, त्यांच्या करांचा पैसा आणि या कराच्या कोट्यवधी रुपयांची अशी जर उधळपट्टी होत असेल तर योग्य नाही, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तर यासाठी आपण एक जनजागृती म्हणून एक मोहीम हाती घेणार आहोत. आम्हाला खात्री आहे की नगरचे जागरूक नागरिक यासाठी नक्कीच पुढे येतील. आणि ही जी काही मोहीम आपण हाती घेतली आहे या मोहिमेला नगरकारांचं प्रचंड असं मनो म्हणजे पाठबळ मिळेल अशी खात्री या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आणखी एक मुद्दा या ठिकाणी सांगायचा राहिला आहे, तो मुद्दा असा आहे की हा जो महापालिकेचा कारभार आहे, अहिल्यानगर महापालिकेचा कारभार आहे, तर या कारभाराची किंवा महापालिकेच्या बांधकाम विभाग असेल, नगर रचना विभाग असेल, तर या दोन्ही विभागाच्या वतीनं जी मंजुरी देण्यात येते, बांधकाम मंजुरी, इमारतींना कंप्लिशन सर्टिफिकेट किंवा मग बांधकाम परवाना असं जे काही देत देण्यात येतं, या सर्व कारभाराची कुठंतरी ऑडिट झालं पाहिजे. या सर्व नगरविकास राज्याचं जे नगरविकास मंत्रालय आहे त्या मंत्रालयाने
या संपूर्ण कारभाराचं जे बांधकाम विभाग, नगररचना विभाग याच्या या कारभार या कामकाजाचं किंवा कारभाराचं एक ऑडिट, स्पेशल ऑडिट करणं आवश्यक आहे की आतापर्यंत या दोन्ही विभागाने कुठं कुठं अ, इमारतींना परवानगी दिली आणि त्या इमारतीच्या परवानगी देत असताना नियमाची जी काय पायमल्ली किंवा नियमाचं पालन करण्यात आलेलं आहे का, किंवा किती ठिकाणी नियमाची उल् पायमल्ली झाली, किती ठिकाणी नियमाचं उल्लंघन झालं, याची सुद्धा पाहणी तपासणी करण्याची आवश्यकता आहे. दुसरा मुद्दा असा की नगर शहरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून ओढे नाले, म्हणजे एक्केचाळीस ओढे नाले होते. त्या एक्केचाळीस ओढ्या ओढ्या नाल्यांपैकी अनेक ओढ्या नाल्यांचा नैसर्गिक प्रवाह जो आहे तोच कुठंतरी अडवण्यात आला आहे आणि त्या ठिकाणी मान बांधकामं करण्यात आले आहेत. मोठमोठे इमारतीचे बांधकामं, प्रशस्त असे टोलेजंग इमारतीचं काम त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. नैसर्गिक प्रवाह बंद केल्यामुळं नागरिकांच्या घरात पाणी जातं, पावसाचं पाणी जातं, हा दरवर्षीचा अनुभव आहे. याकडे सुद्धा राज्याच्या नगर विकास मंत्रालयानं.